ए पूजा, अगं काय फरक पडला का नाही?
का गं? हाय, फरकच आहे मग काय हो? खाते पिते बसते, काय करायचं?
मामी, आता 2 दिवस अजून राहावा.
बोला.
अजून 2 दिवस, ते आजच्या दिवसच राहत नव्हती.
आजच्या दिवस कशी तर बळच राहिली, बारकं पाहुणं तुम्ही सारखं म्हणता राहत नाही राहत नाही म्हणून राहिली. काय आता झालं?
आव हाय का आता?
ती तिथं जावा येते का गं? तू जावा का येते का? म्हण की जरा.
आबा हाय घरी.
आता काय ते जावायचं म्हणजे येतच नाही तर म्हणायला बोलायला काही फरकच पडत नाही तिथे काय.
नाही, आता हळद काढा येणार आहे मी तिकडे आता.
आता हळद काढायला यायचं.
कवा ना नाच चालली हळद काढायला. आता असली कसली हळद काढायची?
नाही नाही, एक मांडवात बसताना थांबा, माझ्या जावायची हळद राहिली म्हणायची काढायची.
असली कसली हळद काढायची?
हळदीचं दोन चार पुढे घे आता आणि ठेव घरी, आणि नाही उद्यापासून भिजाय घाल, जावाय जवा येईल तेव्हा चोळून चोळून हळद काढ.
त्या रेणूचा बडे आलाय परवा दिवशी, जायचंय मला उद्या
मग करू ना बडे आपण.
अहो मामी, रेणूचा बर्थडे धूमधडाक्यात इथं साजरा करू.
उद्या काय
हम्म.
नको, तिची आईला मग आपल्याला वाटतं आपण करू, पण तिच्या आईला वाटतं साधं का होईना आपली पोरगी तर सारखी डोसरा काढते सारखी
अहो
5-5 मिनिटाला कराय माझ्या फोन.
फोन.
पण रेणून घरी जायचं म्हणून अजून नाव काढ नाही, तेवढं करमतय एकदम, खाते काय राहतीय, बॉल खेळतीय, गाडी आहे त्या, काय रेणूला मसरा आहे ती, दूध आहे ती, कमी आहे.
नाही नाही. काय बुद्धीला मग सुट्टीला.
हाय की उठली नाही ती राच्याला, बराबर आहे ग, खेळती चांगली, पण नको आपला आता गा पाहुणपणाचं किती असतं. राहिली आता 2 दिवस झाला कार्यक्रम, जाऊ दे आता.
अहो तुमच्या लेकीला मी सांगतो, ए सांग तुझ्या बहिणीला
काय?
बड्डे होतो थांब म्हणा.
ते म्हणते बर्थडेला नाहीतर माझी पोरगी घालवून तुझ्या आईला घेऊन जा म्हणते मला.
हा, आईला घेऊन जा मग ती बडीला घालून पोरगी.
मग आता काय करायचं सांगा. हा, पोरगी घालवून या जा मला, पोरगी करमतय.
आताच म्हणत होती मला कर्म नाही अगं अरे नो
करमना तिला. काय करायचं, बुद्धी सोडून आली.
अरे ना कशाला गेली तू? तर ती म्हणते आईनेच नेलं मला. आणि ते गडा गडा लागली पडायला, मग म्हणून गेली माघारी घेऊन आली.
आईनच नेलं म्हणते.
म्हणलं जाऊ दे आता असू दे.
आता लेकरू आहे म्हणल्यावर माणसाला मोरचा वाटतंय का त्याला यायचंय आणि नाही म्हणून आई नेली, आईनं आंघोळी नेली तर पोरगी तिथं रडायला लागली.
काय करायचं,
मग आई म्हणली चल चल मावकडे तुला कपडे घाल म्हणल्यावर मग पुरीनं आंघोळ करून कपडे घालून आलती बघा.
काय करायचं? हम्म.
इथं खेळतय खातय, बिस्किट खातय, सगळं खातय, चहा दूध पिली मग चुलतीन दिलत. आरामशीर आता मोबाईल बघत बसली बघा.
म्हणून म्हणतोय बड्डे करू परवा दिवशी धूम धडाक्या.
मामी
आता उद्याच दिवस मध्ये तेवढा परवा दिवशी सकाळ नाही तर उद्या संध्याकाळी 12 वाजता तिचा बड्डे करू.
हम्म.
पोरगं लय रडतंय, जाऊ द्या बरं जसे तुझ्या घरी.
पोरग रडतय, आईला घ्यावं लागतं थोडं तरी हो.
मग काय तर
बरोबर आहे की
कुठं बी आईला वडिलाला भावाला भाकरी करावं लागतं.
लेकरू घ्यायला लागतंय.
भाकरी करायचं
मग काय लेकरू बारकं.
काय पूजा, तुझी सुद्धा आई ऐकत नाही, अवघड झाले.
अहो, ऐकायला आता नवराच ऐकत नाही, आईचं काय? नवऱ्याला म्हणलं चला ऐकत घेऊन मला गाडीवर, तर नवरा ऐकत.
आता आपण स्प्लेंडरवर जाऊ.
जावायची गाडी येत नाही बाई त्यांना बी वाटतं बाया लटान लटान करतो त्यांचं.
आता आपण स्प्लेंडरवर जायचं.
हा, लांब जायचं.
थेट टेंभुर्णी.
हा.
टेंभुर्णी थेट
हा.
मेन मुद्दा आहे रुसाय पाहिजे. रुसाय म्हणजे काय हे नाही, पण यायला नव्हतं पाहिजे. जवा जावा येईल तेव्हा. पण आई काय म्हणते, असं नाही का जायला कसा तरी जावाय आपला, गाडी येत नाही म्हणून ती ती आहे शब्दाला माझ्या मान देऊन तुम्हाला गाडी येत नाही, गाडी सोसत नाही म्हणून.
हा.
आता माणसं नावं ठेवते ती.
हा.
त्यांच्या घरात तीन गाड्या आणि जावा आता 10 वर्ष झालं, 4 तारखेला 10 वर्ष पूर्ण होती.
आता हे 6 वर्ष झाले, 10 वर्ष.
सहा कशाला, 9 पूर्ण होती ते 10वं
नाही नाही बाहेर.
कशाला कशाला?
लागतंय. आता तुमच्या पोरीला किती वय आहे?
नाही नाही खरंच.
किती वय? दुसरीला गेली पोरगी.
दुसरे गेली साव साव तू जाई.
7 8 लागलं आता.
नाही, आत तुला लागलं तुला.
आणि लग्नाला 9 वर्ष पूर्ण होऊन आता 10वं लागतंय.
हो.
अजून 4 तारीख लांब आहे की.
झाली का तुझं 2-4 दिवसाला आली?
4 2-4 दिवसात 4 डिसेंबर आलं का?
मग 4 डिसेंबर आलीच की आता 24 का 25 आहे.
होय,
आठवडा ना 4 दिवस किती 10 दिवस सकट राहिले.
आयला मग हॅपी अॅनिव्हर्सरी साजरा करताना मग काय तर नवीन जुनं करायला पाहिजे, घ्याय पाहिजे काय.
काय घेता बरं? काय घेता? मी काय तुम्ही घेता?
घ्यायचं, 100% घ्यायचा.
भाऊजाई तिकडे जरलं. आधीच म्हणली सकाळी, अव ही पैसे नाही नाही म्हणते ती, मसरा झालाय पैसा येतो आता सक्रातीला नवं जुनं काहीतरी घेते. आताच म्हणली होती दुपारीच. काय करायचं?
अग मामी जाता तुला एक घंटन तोयाला करणार आहे.
कशाच माझ्या आई बापाला खाते ती करून त्यांच्याकडून कशाला सोनं नाणं. माझ्या नवऱ्याकडे जमीन हाय, घर हाय, मसरा आहे ती, तर नवरा अजून माझ्या आई बापाचीच आशा करते. काय करायचं?
मग आई बापा कमी आहे मी. ए मामी, काय कमी आहे तुम्हाला?
काय आहे का?
काय कमी नाही.
सगळं आहे.
सगळं आहे की.
सगळं भरपूर आहे.
नाही नाही, ही दुनिया आहे, त्या दुनियेत जमीन आहे ती माझीच आहे. काय करायचं? जेवला का?
देवा काय नाही तर नाही म्हणायचं नाही, देवाला आपलं कष्टाला बळ मागायचं एवढंच आहे. बस झालं कष्ट.
हाय भरपूर आहे म्हणायचं, कमी नाही.
हा, लय भरपूर आहे आपलं, कमी नाही.
या तुमच्या लेकीला जरा कमी पडतंय.
नाही, लेकीला बी कमी पडत मस्त, लेकीला बी आहे.
कपाट भरले साड्या, मला म्हणते नवीन साडी घ्या.
मग वाढदिवसाला काहीतरी नवऱ्याने गिफ्ट दिलं पाहिजे.
काय कर, अवघड काम आहे, लय अवघड काम आहे.
हम्म.
साधा अवघड आहे का? काय अव खरंच घेताय 4 डिसेंबरला काहीतरी?
4 डिसेंबरला लग्नाच्या वाढदिवसाला पूजाताईच्या गळ्यात मिनी गंठन दिसणार.
नुसतं मला ही करू नका.
अग मी जे बोलतो,
मी जर नाद लावला तर ती पुरा केल्याशिवाय मी सोडत नाही फकडी.
अग मी जे बोलतो ते करून दाखवतो.
होय, करून दाखव.
हा.
मग का लावला इतके दिवस झाले, इतके वर्ष लग्नाला, तर एकदा तरी इष्टीने तर यायचं होतं बाबा. गाडीत तर यायचं.
अहो आलतो की, गाडीवर आलतो की मी.
गाडीवर येण्याला काय करायचं, एक दिवस तर मुक्काम टाकला का तसं येण्याला आणि करायला ना आता काय यायचं करून द्यायचं.
आता मास बनवा एक भोगुल,
हम्म.
तुम्हाला जायच्या आधीच मटण बनवा, कोंबड्या कापा,
100% येणार.
कापा.
मास आणा.
आणा.
अहो आधी जावा चहा पाणी प्यावा, मग तयारी करायचं.
ए मी चहा पितच नाही.
नाही तर ते.
आ मग सरबत प्यावा ना, 10 मिनिटं बसावं, काय वाटते ती बघावं जेवायला.
हा, हा. हम्म.
मग काय कालवण बटाटा बटाटा असलं तर नाही मामी तसलं खात नाही, मटण आणा म्हणलं तर चालेल दिसतं.
बर, आता काय करू, तुम्ही एक भगोलभर मास बनवा, येतो आम्ही खायला.
अहो तुम्ही घर सोडायच्या आधी तुम्ही म्हणता बरोबर मासं करा. हा.
अहो तुम्ही घराजवळ आलं म्हणस तर जम गाडीत बसलोय म्हणा आणि मी आलोय म्हणा, मग नाही केलं तुम्हाला नाही वाढलं ताटाला तर मग बोला का आता यायच्या आधीच अजून हे करायचं.
ए पूजा, जाय आपण 2-4 दिवसांना आता
होय होय.
हा आता आलं हा.
डायरेक्ट गाडीवर जाऊ. बघू आता मास किती आपल्याला खायला मिळतं.
नाही नाही मित्रांनो, आम्ही नाही नाही मित्रांनो, आम्ही 4 दिवसानं टेंभुर्णीला जाणार आहे.
ए भाकर खायची नाही,
बघा ध्यानात ठेवा, तुम्ही बी ध्यानात ठेवा आणि मी बी ठेवते.
डायरेक्ट मास खायला जाणार आहे मास.
होय मास खाय,
आणि भाकर खाणार नाही, नुसतं मास सरुस्त. पूजा पाणी सुद्धा प्यायचं नाही, नुसतं मास खायचं.
नुसतं मासच खावा.
नुसतं तोंडात घ्यावंच पडू द्या यायच्या आधी तिथं आधी यायचं तर लांबच राहिलं.
कसं व्हायचं?
नाही नाही, 100% मामी, एक दिन जरूर आ जाएगा,
हा.
आपके घर के सामने बंगला हो जाएगा. असंच की.
एक दिन तुम्हारे घर के सामने बंगला हो जाएगा.
कुणाचा होतोय का माहिती आता.
मामीचाच बंगला होणार आता, कारण का मामीचा बंगल्यात मागे राहिले म्हणजे आता बंगला मामी बनवणार आहे आता.
होय होय. बांधल कावा ना कावा कस तरी परिस्थिती येईल की सुधरेल की. काय 4 दिवस कस तरी येत येत. आजचा दिवस आलेला राहिला का मावळला दिवस गेला.
सकाळची सावली, दुपारची सावली, फरक आहे.
अहो पर पहिली माणसं कोपतानी त्यांचं जन्म जात होता. आता आपण कसं का होईना हाय, कसं का होईना घराने चांगल्या सलापाच्या घरात हाय, कामाला हाय त्या माणसाच्या आबाच्या मालक बी चांगली ती आपल्याला किती दिवस झाले एका जागेला ती बी आपल्याला सहकार्य करते ती,
घरात
पूजा आता जा टेंभुर्णीला,
म्हणून तर राहिले एका जागेत.
उद्या
जाऊ आई संग टेंभुर्णीला एक 2 दिवस राहा आणि निवांतपैकी या.
नका.